गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध, सोनेरी आणि दाणेदार गोवर तूप, गर्वाने गोवर्धन.
ब्रेकनंतर स्वागत. बघूया महत्त्वाच्या बातम्यांचा धावता आढावा Top twenty five. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेंवर राष्ट्रवादीकडून मोठी जबाबदारी. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तीन जिल्ह्यांची जबाबदारी. कोकाटे नाशिक, धुळे आणि जळगावसाठी पक्षाचे संपर्क मंत्री. छगन भुजबळांना बाजूला ठेवत माणिकराव कोकाटेंना संधी. विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांचे चिरंजीव Aniketraje nimbalkar यांचं नाव फलटणच्या नगराध्यक्षपदासाठी चर्चेत. अनिकेत राजेंचे राज तिलक की तयारी करो असे बॅनर झलक झळकल्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये चर्चा. भाईंदरमधील हनुमान मंदिराच्या मुद्द्यावरून भाजप आणि शिवसेनेमध्ये संघर्ष. नवीन इमारतीमध्ये अधिक नफा मिळवण्यासाठी आमदार नरेंद्र मेहतांचे भाऊ मंदिर तोडतायत, शिवसेनेचा आरोप. तर इमारतीच्या पुनर्निर्माणाशी किंवा मंदिराशी संबंध नाही, आमदार मेहतांचं स्पष्टीकरण. केंद्रीय राज्यमंत्री Raksha khadseंच्या पेट्रोल पंपासह इतर दोन पेट्रोल पंपांवर दरोडा. शस्त्राचा धाक दाखवून एक लाख लुटले. अज्ञात दरोडेखोराविरोधात गुन्हा दाखल. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू. मध्य प्रदेशातील भेसळयुक्त कफ सिरप प्रकरण. सिरप बनवणारा Shres pharma कंपनीचा मालक रंगनाथन याला तामिळनाडूमधून अटक. आतापर्यंत कफ सिरपमुळे अनेक लहान बालकांचा मृत्यू. राज्य सरकारकडून आपत्तीग्रस्त आणि पूरग्रस्तांच्या मदतीसाठी काढण्यात आलेला सुधारित जी आर जाहीर. याआधी काढण्यात आलेल्या जी आरमध्ये नांदेड जिल्ह्याचा आणि तिथल्या तालुक्यांचा उल्लेख नसल्यामुळे झाला होता वाद. भिवंडीत अतिक्रमणावर कारवाई करताना अधिकारी हातगाडीवाल्यांकडून घेतलेलं सामान आपल्या गाडीमध्ये ठेवत असल्याचा व्हिडिओ व्हायरल. या प्रकरणी चौकशीची व्यावसायिकांची मागणी. पालिकेकडून तक्रारीची दखल, व्हिडिओची पडताळणी सुरू. Malegaon महापालिकेच्या गिरणा पंपिंग स्टेशनमधील सबस्टेशनच्या ट्रान्सफरला ट्रान्सफॉर्मरला भीषण आग. ट्रान्सफॉर्मरच्या सर्व वायर आणि संपूर्ण ट्रान्सफॉर्मर जळून खाक. Malegaon शहराचा पाणीपुरवठा पुन्हा विस्कळीत. गणपतीपुळे जवळच्या मालगुंड गावामध्ये दिवसा ढवळ्या बिबट्याचा वावर. धावडेवाडी भागामध्ये बिबट्याचा वावर असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. उद्योगपती Mukesh ambani ची बद्रीनाथ आणि केदारनाथ तीर्थक्षेत्री भेट. अंबानींकडून भोलेबाबांची विधिवत पूजा. यावेळी पारंपरिक पहाडी टोपी आणि तुळशीची माळ देऊन अंबानींचा मंदिर व्यवस्थापनाकडून सन्मान. मास्टर ब्लास्टर Sachin tendulkar ची क्रिकेटच्या मैदानानंतर आता स्पोर्ट्स ब्रँडच्या उद्योगामध्ये एंट्री. Texx exec you नावाचा नवीन स्पोर्ट्स ब्रँड सचिनकडून मुंबईमध्ये लॉन्च.